शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथल्या यात्रेमध्ये सुमारे 700 लोकांना अन्नातून विषबाधा झाली होती. या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून यात्रा उरूस होणाऱ्या गावांमध्ये तालुका प्रशासनाची खाद्यपदार्थांवर देखरेख आणि तपासणी करणार असल्याची माहिती तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी दिली. शिवनाकवाडी देवीच्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक आले होते. त्या ठिकाणी झालेल्या महाप्रसादामधून गावातील सुमारे 700 लोकांना विषबाधा झाली होती. त्यातून एकाचा बळी गेला. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी तालुक्यातील सर्वच गावातील सरपंच, यात्रा कमिटी अध्यक्ष, मंडल अधिकारी, गाव कामगार तलाठी, ग्रामविकास अधिकारी यांची तातडीची बैठक घेतली आणि उत्सव होणाऱ्या गावाचा आढावा घेतला. जत्रा यात्रेमधील खाद्यपदार्थ, महाप्रसाद यांची तपासणी करावी, स्वच्छता आणि निर्जंतुक भांडी यांचा वापर करण्याबाबत हेळकर यांनी सूचना केल्या. यावेळी गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर, अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अधिकारी, सरपंच, उपसरपंच, यात्रा कमिटी अध्यक्ष उपस्थित होते.